नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितला तर विद्यार्थी मित्रांनो, लेखापाल गटक ह्या पदाकरिता मित्रांनो ऑनलाईन परीक्षेचा निकाल ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता त्या ठिकाणी जाहीर झाली आहे, निकाल ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे की नॉर्मलायझेशन करून हा निकाल लागलेला आहे की नॉर्मलायझेशन न करता निकाल लागलेला आहे, हा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. प्लसमध्ये मित्रांनो हे झालं लेखापालबाबत. आता विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की सर वनरक्षेचा निकाल लागला का, सर वनरक्षेचा निकाल कधी लागणार आहे, सर नॉर्मलायझेशन होणार आहे का? तर संपूर्ण तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय ही ही जी काही मित्रांनो गुणवत्ता यादी आहे किंवा ही जी काही मित्रांनो तुम्हाला लिस्ट पाहायला मिळते ही कशाची मित्रांनो लेखापालची आहे. त्याचप्रकारे मित्रांनो वनरक्षेची या ठिकाणी लागणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांनी लेखापालची गट ह्या पद्धतीकरता ऑनलाईन परीक्षेचा निकाल बघितला नसेल त्यांनी बघून घ्या. या ठिकाणी नाशिकची मित्रांनो ही लिस्ट आहे, तुम्ही बघून घ्या. ह्यामध्ये किती गुण, किती विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले, काहींना एकशे शेहेचाळीस आहे, काहींना एकशे चौतीस आहे, काहींना ब्याण्णव आहे, काहींना मित्रांनो अठ्ठ्याहत्तर सुद्धा ठिकाणी आहेत. तुम्ही बघून घ्या. तुम्ही जर खाली कॉल केलं तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही ठिकाणी बघू शकता अठ्ठ्याहत्तर सुद्धा ठिकाणी मार्क्स मिळाले आहेत काही विद्यार्थ्यांना, काहींना चांगल्या प्रकारे मित्रांनो एकशे छप्पनसुद्धा मार्क्स आहेत. काही विद्यार्थ्यांना मित्रांनो तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर एकशे साठसुद्धा ठिकाणी मार्क्स आहेत, तुम्ही बघू शकता. काहींना एकशे शहात्तरसुद्धा आहेत. म्हणजे मित्रांनो अशा ठिकाणी मार्क्स विद्यार्थ्यांना मिळाले आहेत. आता यामुळे मित्रांनो काय झालं आहे की नेमकं नॉर्मलायझेशन झालं आहे की नाही किंवा नॉर्मलायझेशन होणार आहे की नाही हा प्रश्न ठिकाणी निर्माण झालेला आहे. ठीक आहे. आता दुसरा मुद्दा ठिकाणी असा विद्यार्थ्यांनो की वनरक्षेचा निकाल कधी लागणार आहे किंवा वनरक्षेचा निकाल लागला पाहिजे होता अशी अपेक्षा विद्यार्थ्यांना आहे, तो निकाल का लागत नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर बघा मित्रांनो, वनरक्षेचा जो निकाल आहे तो निकाल मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता त्यासाठी मित्रांनो कारण सांगितलं जातं की पेसाचं, तर मित्रांनो पेसाचा जो काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगितलं जातं की पेसामुळे निकाल लागत नाही आहे, तर तसं मित्रांनो ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तरीसुद्धा जर मित्रांनो विचार केला तर नऊ तारखेला मित्रांनो पेसाबाबत या ठिकाणी सुनावणी होणार आहे कोर्टामध्ये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. नऊ तारखेला सुनावणी झाल्याच्यानंतर जर फायनल डिस्पोजल आला तर तुमचा मार्ग मोकळा होणारच आहे, जर नाही आला तरी सुद्धा तुमच्या ठिकाणी भरतीचा निकाल लागणार आहे, लक्षात घ्या. म्हणजेच मित्रांनो नऊ तारखेच्या तुमचा ठिकाणी रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणारच आहे, पण त्या अगोदर जर रिझल्ट रिझल्ट लागला तर अतिशय चांगला होणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसांमध्ये जर तुमचा रिझल्ट तुम्हाला बघायला जर मिळाला तर अतिशय महत्त्वाची अपडेट ती असणार आहे. कारण विद्यार्थ्यांनो लेखापालचा रिझल्ट लागला आहे, मग वनरक्षेचाही निकाल या ठिकाणी लागला पाहिजे अशी अपेक्षा विद्यार्थ्यांना आहे. आता विद्यार्थ्यांनो वनरक्षेचा निकाल कधी लागतो, ग्राउंडची प्रोसेस कधी होते, पुढची जी काही प्रोसेस आहे ती कधी स्टार्ट होते, हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो तुम्ही काळजी करू नका, तुमचाही मित्रांनो नॉर्मलायझेशन ठिकाणी होणार आहे. कारण विद्यार्थी म्हणतात की सर नॉर्मलायझेशन झालं पाहिजे, तर नॉर्मलायझेशन होणार मित्रांनो. आणि नॉर्मलायझेशन होऊन किती गुण वाढतात तर जवळजवळ मित्रांनो दहा ते चौदा किंवा दहा ते बारा ठिकाणी गुण विद्यार्थ्यांचे वाढतात, यामध्ये शंका नाही आहे, जास्ती वाढणार नाही, लक्षात घ्या. आता ही दहा ते बारा जरी वाढले किंवा दहा आठ दहा गुण जरी वाढले तरी मित्रांनो खूप मोठा बदल होतो. जे खालचे विद्यार्थी आहे ते वरती जातात आणि जे वरचे विद्यार्थी आहे ते या ठिकाणी खाली येतात, असं सुद्धा या ठिकाणी होत असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशन जर झालं तर विद्यार्थ्यांचा फायदा असतो खूप साऱ्या, ज्यांना कमी गुण मिळाले त्यांचा देखील खूप मोठा फायदा यामध्ये असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, इथे काही दिवसामध्ये तुम्हाला ठिकाणी वनरक्षेचा निकाल पाहायला मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे की नॉर्मलायझेशन करून निकाल ठिकाणी लागला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे या ठिकाणी गुण वाढतील. प्लसमध्ये विद्यार्थ्यांना कळणार आहे की नॉर्मलायझेशन होणार आहे की नाही, कारण मित्रांनो नॉर्मलायझेशन होईल असं देखील सांगण्यात आलेलं होतं. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. ज्या विद्यार्थ्यांनी लेखापालचा रिझल्ट चेक केला नसेल त्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी दोन्ही या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली आहे की वनरक्षेचा रिझल्ट कधी लागणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे, प्लसमध्ये लेखापालचाही या ठिकाणी गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे, ती तुम्ही गुणवत्ता यादी बघून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.